पप्पांना असं उद्विग्न अवस्थेत बसलेलं पाहून काव्याच्या मनात धडकी भरली होती. त्यांच्या समोर जायलाही तिला भयंकर भीती वाटत होती. रात्रपासून भिंतीला पाठ लावून बसलेले पप्पा एक शब्दही बोलले नव्हते. काय करावं काव्याला काहीही समजत नव्हतं. विचारा विचारात तिलाही रात्रभर झोप लागली नव्हती. आपल्या एका चुकीची एवढी मोठी किंमत मोजावी लागेल असं स्वप्नातही तिला वाटलं नव्हतं. काहीही झाले तरी ताईकडे गेलेली आई घरी येण्याआधी झालेल्या प्रकारावर पप्पांशी बोलणं गरजेचं आहे असं काव्याला राहून राहून वाटत होतं. पण पप्पाच्या समोर जायचं कसं हा मोठा प्रश्न तिला पडला होता. शेवटी तिने मनाशी पक्का विचार केला. अस्ताव्यस्त झालेल्या केसावरून हात फिरवत ती बसलेल्या जागेवरून उठली. तेलकट झालेल्या चेहऱ्यावर हलक्या हाताने पाणी मारून तो साफ केला आणि अर्धवट लोटलेल्या दारासमोर जाऊन ती उभी राहिली. दार पुढे ढकलायला तिचा हात थरथरत होता, पण मनाचा निश्चयपणा हाताचं काहीच चालू देत नव्हता. दार उघडून काव्याने समोर बसलेल्या पप्पांना पाहिलं. आज बावीस वर्षात पप्पा पहिल्यांदाच हारल्यासारखे वाटत होते. कायम आनंदी असलेल्या पप्पांचा चेहरा आज मात्र काळजीने काळवंडला होता. एका रात्रीत पप्पांची हालत फारच खराब झाली होती. हे पाहून काव्याचे डोळे आपोआपच भरून आले होते. अश्रूंनी दाटलेल्या डोळ्यात तिला समोर बसलेल्या पप्पांची प्रतिमा धूसर दिसत होती. आपण पप्पांचा विश्वास गमावल्याचं दुःख तिला सारखं बोचत होतं. का केलं आपण हे, म्हणून तिचंच मन तिला प्रश्न विचारत होतं आणि झालेला प्रकार हळूहळू तिच्या भरलेल्या नजरेसमोरून पुढे पुढे सरकत होता. विपुल आधी तिचा जीवाभावाचा मित्र, पुढे मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि तोच तिचा सर्वस्व झाला. आपल्या भावी आयुष्याचा जोडीदार समजून त्याच्यावर तिने गाढा विश्वास टाकला, पण तेवढ्याच सफाईदारपणे विपुलने तिचाच विश्वासघात केला. विश्वासाने विश्वासाचा विश्वासघात करून विपुलने तिला आयुष्यातून उठवलं. कितीतरी पॉर्न साईटवर काव्याचे नग्न फोटो विपुलच्या धोकेबाजपणाचा दाखला देत झळकत होते. त्या फोटोमध्ये काव्या एखाद्या कसलेल्या पॉर्न स्टारसारखी दिसत होती. तिचे बरेच फोटो मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाले होते. प्रेमांध झालेला एक निष्पाप जीव आपल्या आयुष्यातला सगळा आनंद एका क्षणात गमावून बसला होता.
आयुष्याचा जोडीदार म्हणून ज्याला सर्वस्व दिलं होतं त्याने मात्र मनसोक्त उपभोगून झाल्यावर तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. काव्याचे हेच फोटो आता सगळीकडे पसरले होते आणि त्यातलेच काही फोटो रात्री कुणीतरी पप्पांच्या मोबाईलवर पाठवले होते. हे पाहून पप्पांना धक्काच बसला होता. त्यांनी घरी आल्यावर ते सगळे फोटो काव्याला दाखवले आणि हे काय आहे काव्या म्हणून तिला विचारलं आणि ते लहान मुलासारखे रडू लागले. हे सगळं एका क्षणात काव्याच्या नजरेसमोरून झरकून निघून गेलं आणि ती पप्पा म्हणून बसलेल्या पप्पांच्या गळ्यात पडली. रात्रभर दाबून धरलेला पप्पांचा हुंदकाही कंठ फोडून बाहेर आला आणि आपल्या पिलाला कुशीत घेऊन एक स्वाभिमानी बाप उष्ण अश्रूंनी त्याला न्हाऊ घालू लागला. अश्रूंनी भरलेल्या डोळ्यात त्या हरलेल्या बापाला आपल्या पिलाचं भवितव्य काय हा एकच प्रश्न काळीज कापत आत घुसू लागला. खरंच काय भविष्य असेल काव्याचं हा प्रश्न आता मलाही सतावू लागला.